वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघ रहाटणी पिंपळे सौदागर पुणे आयोजित अमृत महोत्सवी संविधान गौरव दिन हा कार्यक्रम चॅलेंजर पब्लिक स्कूल पिंपळे सौदागर येथे संपन्न झाला. यावेळी उद्घाटक माननीय संदीप काठे, प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर समीर आगडे तर प्रमुख पाहुणे मिलिंद पानपाटील हे होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश उंदीरवाडे हे होते.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या आपल्या या कार्यक्रमास उपस्थित असलेले पाहुणे माननीय प्राध्यापक डॉक्टर समीर आगळे सर, तसेच प्रमुख पाहुणे माननीय मिलिंद पानपाटील सर आणि आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश उंदीरवाडे सर, पाहुण्यांचं मी स्वागत करत आहे. उपस्थित झालेले आहेत आणि आजच्या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व बंधू भगिनी यांचे देखील स्वागत करत आहे. सर तसेच सुगंधित अगरबत्ती आणि पुष्प अर्पण करणार आहेत.
थोडेसे साईडला व्हा तुम्ही. असं असं साईडला.
आपले मान्यवर आदर्शांना वंदन करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सर्वांना जय भीम, नमस्कार. आज संविधान गौरव दिन आपण साजरा करत आहोत. त्या अगोदर मी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथम वंदन करून मी माझे प्रास्ताविक सादर करतोय. आज आपण संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर त्याचा गौरव दिन साजरा करत आहोत. परंतु तो साजरा करत असताना वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघ याची ओळख करणं गरजेचं आहे. आम्ही छत धर्मवीर संभाजी ज्येष्ठ गार्डनमध्ये आम्ही फिरत असताना काही मित्रांनी मिळून हा संघ स्थापन केला आहे. अगदी सात वर्षापूर्वी हा संघ स्थापन केला आहे.
वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे उपस्थित सर्व विचारमंचावरील पाहुणे, वक्ते आणि उद्घाटनपर जे भाषण करणार आहेत, आत्ता ज्यांनी उद्घाटन केलं असे ते चॅलेंजर पब्लिक स्कूलचे चेअरमन माननीय संदीपजी काटे.
वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या ज्येष्ठ नागरिकांच्या या संविधान दिनाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित मंचावरती आदरणीय पाहुणे मिलिंद पान पाटील, तसेच मुख्य प्रव प्रमुख वक्ते डॉक्टर समीर आगळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष उमेश उंदीरवाड, तसेच आमचे मित्र अरुण चाबुक सर आणि उपस्थित बंधू भगिनी, आज आपण पिंपळे सौदागरमध्ये वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघ अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या प्रतीचं काम या पिंपळे सौदागरमध्ये करत आहे आणि यांच्या कार्यक्रमासाठी नेहमीच मी आग्रहाने पुढं असतो. याचं कारण म्हणजे हे सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत आणि रिटायरमेंट लोक आहेत. रिटायरमेंट असताना सुद्धा असे कार्यक्रम करणे आणि कुणाची मदत न घेता हे ज्येष्ठ नागरिक सगळे या ठिकाणी कार्यक्रम करत असतात. आज तसं पाहिलं तर कार्यक्रम घेण्याचा त्यांचा उद्देश की संविधान जागरूक झालं पाहिजे, की प्रत्येकाच्या जे आता नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला अपेक्षित असं संविधानाचं महत्त्व माहीत नाही आहे. हे महत्त्व पटवून देण्यासाठी आज त्यांनी या ठिकाणी विविध वक्ते या ठिकाणी आणले, आपल्या आपल्यासमोर आणलेत. या विविध वक्ते आपल्याला संविधानाचं महत्त्व या ठिकाणी पटवून देतील.
सर्वांना माझा जय भीम. थंडी वाजतीये सगळ्यांना, आवाज काहीच येत नाहीये, इथपर्यंत आवाजच आलेला नाहीये. सर्वांचा जोरात आवाज आला पाहिजे. जय भीम, जय शिवराय. काय करायचं, खूप थंडी आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रिया नपते प्रथमतः सहर्ष स्वागत करते. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण अशा या सुंदर कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला तर एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. काय मेश्राम साहेब, बघा उपस्थित असलेले मान्यवर स्वतःसाठी पण हळूच टाळ्या वाजवतायत. तुम्ही सांगा जरा जोरात टाळ्या वाजवायला, जोरात टाळ्या वाजवा.
खरं तर संविधान गौरव दिन हा दिवस आपण आज साजरा करीत आहोत. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय काटे साहेब असतील आणि या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते मिलिंद सर असतील आणि या कार्यक्रमाचे समीर आगळे सर हे प्रमुख वक्ते आहेत. ते पुढे आपल्याला संविधानाच्या कलमांविषयी, संविधानाविषयी चोख माहिती देणार आहेत. तर या कार्यक्रमाच्या वक्त्यांसाठी देखील जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. खरं तर ज्या ताईंनी आता सूत्रसंचालन केलं त्या ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत महामानव भगवान गौतम बुद्ध, ज्यांनी स्वअनुभूतीवर चार आर्य सत्यांचा शोध लावला. संपूर्ण विश्वात दुःख आहे कारण त्या दुःखाला कारण आहे. ज्या दुःखाला कारण आहे त्या दुःखाचा निरोध होतो आणि दुःख निरोधाचा आर्य अष्टांगिक हा मार्ग आहे, जे ज्यांनी स्वानुभूतीवर वैज्ञानिक दृष्टीने शोधून काढले असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रथम गुरु तथागत सम्यक संबुद्ध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुसरे गुरु महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी या भारतामध्ये श्री शिक्षणाची मुहूर्त रूळ रोवून आमच्या भगिनींना शिक्षणाची दारं खुली करून दिली. त्यामुळे आज आमच्या भारतामध्ये आमच्या भगिनी फक्त नोकरीच करू नाही लागल्या तर त्या देशाच्या पंतप्रधान झाल्या, त्या देशाच्या राष्ट्रपती झाल्या. असे ते आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुसरे गुरु तर महात्मा ज्योतिबा फुले. संत कबीर, ज्यांनी बुद्धांची शिकवण या समाजामध्ये रुळवली, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तिसरे गुरु संत कबीर. डॉ सम्राट अशोक, ज्यांनी या भारतामध्ये लुप्त झालेला बुद्ध धम्म परत पुनर्जीवित केला, असे ते सम्राट अशोक. आणि समस्त बहुजन हितांच्या सुखासाठी अहोरात्र झटणारे सर्व महापुरुष या सर्व आणि ज्यांच्याबद्दल खरोखर म्हणायचं झालं म्हणजे जर हा महामानव झिजला नसता, जर हा महामानव झिजला नसता तर आज हा तुमचा आमचा देह टाय कोट सूट बुटाने सजला नसता. हा देह टाय कोट सूट बुटाने सजण्या सवरण्याऐवजी कोणातरी पाटलाच्या खोत्याच्या अथवा देशमुखाच्या वाड्यावर चाकरी करीत झिजला असता. परंतु या महामानवाने आपले उभे आयुष्य झिजवले, तुम्हाला आम्हाला घडवले, म्हणून तर आज तुमच्या आमच्यासारख्या अंधांना डोळे मिळाले, लुळ्यांना हात मिळाले, पांगडे पडू लागले अन मुके बोलू लागले. असा तो महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्वांना त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. सन्माननीय विचार मंच, या विचार मंचवर उपस्थित असलेले माननीय संदीप काटे साहेब, chairman challenge public school Pimpre Saudagar, आजचे या वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर समीर आगडे सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रम-, रमेश उंदीरवाडे सर आणि संभाजी ज्येष्ठ नागरिक संघ, संभाजी वीर संभाजी नागरिक संघ याच्यामध्ये जो संघ जो शब्द आलेला आहे ज्येष्ठ, मला या कार्यक्रमाचं आयोजन बघून खरोखर त्या ज्येष्ठ शब्दाची खरोखर म्हणजे मला असं एक वेगळं व्यक्तिमत्व वाटतंय की खरोखर हा ज्येष्ठ नागरिकांचा प्रोग्राम आहे का? मला असं वाटतं हा ज्येष्ठ नागरिकांचा प्रोग्राम नसून हे खरोखर यंग नागरिकांचा प्रोग्राम आहे की त्यांच्यातली ती एनर्जी, त्यांच्यातलं ते साहस, त्यांच्यातलं ते धाडस आणि इतका मोठा एक सुंदर प्रोग्राम ज्यांनी राबवला त्यांना आपण ज्येष्ठ म्हणून त्यांचं मनोबल कमी करण्यापेक्षा ते यंग ब्रिगेड आहेत म्हणून आपण त्यांचं मनोबल वाढवायला पाहिजे. आणि इथं जमलेले उपासक आणि उपासिका या सर्वांना क्रांतिकारक सप्रेम सविनय जय भीम. अ, आजचा जो आपला कार्यक्रम आहे त्याचा अमृत महोत्सवी संविधान गौरव दिवस. आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहून या देशाला अर्पण केलं, म्हणून हा आपण हा दिवस भारतामध्ये संविधान दिवस म्हणून साजरा करतो. पण आपण जर विचार केला, भारताचं संविधान हे फक्त भारतासाठी नव्हे तर हे संपूर्ण विश्वासाठी आहे. आणि म्हणून आपण सव्वीस नोव्हेंबर या दिवशी आपण फक्त भारतीयांना नव्हे तर संपूर्ण विश्वाला आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत.
आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा जो प्रोग्राम आहे, हे जे अरेंज केलेलं आहे, ही जी टीम आहे, ह्यांचा जो एनर्जी आहे, ह्या सगळ्यांनाच म्हणजे वंदन करावं, अभिनंदन करावं, हा आदर्श आपण घ्यावा असा हा सगळा कार्यक्रम आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं म्हणजे वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघ यांनी या पद्धतीचा जो कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, खरंच खूप छान आहे, सुंदर आहे. त्यात ही शाळा चॅलेंजर स्कूल म्हणजे नावापासूनच एकदम चॅलेंज अशीच समोर दिसत होते. आणि ज्यावेळेस मला गाणार सरांचं आणि अहिवळे काकांचं माझ्याशी जेव्हा बोलणं झालं तेव्हा त्यांनी मला सांगितलं की सर असा असा प्रोग्राम आहे आणि तुम्ही या ठिकाणी बोलण्यासाठी या. तर इथपर्यंत सगळं ठीक होतं. आणि पुढे नंतर ते म्हणले की सर आपल्यासाठी विषय निश्चित केलेला आहे, तर तुम्ही संविधान आणि आरक्षण या विषयावर बोला. आणि इथे खऱ्या अर्थाने चॅलेंज सुरू झाला, कारण हा विषय खूप गंभीर आहे, गहन आहे, खूप व्यापक आहे, खूप मोठा आहे.
त्यामुळे असं एका लेक्चरमध्ये आणि एका ह्याच्यामध्ये आपण काय हे त्याला जस्टिफाय करू शकू असा तो विषय एवढा छोटा नाहीये, म्हणजे हे नाहीये. आणि दुसरी गोष्ट, आत्ताची परिस्थिती, वेळ आणि सगळ्यांचा जो काय पेशन्स आपण म्हणूया नाही का, हा विचार करता मी ज्या क्षेत्रात काम करतो, जाहिरात कला आणि सिनेमा आणि ह्या ज्या गोष्टी मी शिकवतो मुलांना, किंवा हा जो आमचा जो प्रोफेशन आहे की जिथं आम्हाला एक स्टोरी एक मिनिटात सांगायची असते, त्याच्यामुळे काही मुलांच्या काही जणांच्या मनात जर असं काही असेल की बाबा आता हे किती वेळ आता आपल्याला लेक्चर देतील, तर असं काही नाहीये. तुमच्यासमोर असलेला वक्ता त्याला थोडंसं जरा वेळेचं भान आहे असं मला वाटतं. So don't worry about it. I will try to be more crispy, more short, more precise. तर मुद्दा असा आहे की संविधान आणि आरक्षण. तर ज्यावेळेस आपण आरक्षणाचा मुद्दा बोलतो, चर्चा करतो, तर एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या की आत्ता आपल्यासमोर ज्येष्ठ आहेत, कायदेतज्ञ आहेत, सामान्य लोक आहेत, वेगळ्या वेगळ्या वयोगटातली लोक आहेत. त्याच्यामुळे माझा बोलतानाचा ओघ एकदम शास्त्रीय शुद्ध पद्धतीने, एकदम काहीतरी माझं प्रकांड पांडित्य मी तुमच्यासमोर व्यक्त वगैरे करतोय असं अजिबात नसणार आहे. एकदम साध्या पद्धतीने तुमच्याशी कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये हे जे विषयाचं जे तारतम्य आहे आणि ते ते समजून घेण्याचं जे जे एक रिस्पॉन्स आहे हा तुमच्याकडनं नक्कीच अपेक्षित आहे. याच्यामध्ये हे म्हणत असताना ज्यावेळेस आपण संविधानाचा आणि त्यातल्या त्यात आरक्षणाचा विषय काढतो, तर संविधानाबद्दल तुम्ही माझ्या डॉक्टर समीर आगळे म्हणून जो युट्यूब चॅनल आहे त्याच्यावर मी माझी रेडिओची आकाशवाणीची मुलाखत टाकलेली आहे, त्याच्यामध्ये संविधानाबद्दल मी बोललेलो आहे, ते तुम्ही पाहू शकता. आता आजचा जो विषय आहे की संविधान आणि आरक्षण आणि समोर बसलेला माझा टार्गेट ऑडियन्स जो आहे, ह्या दृष्टिकोनातून आता विषयाची सुरुवात कशी करायची हा माझ्याकडे एक जरा गंभीर प्रश्न होता माझ्याकडे. आणि म्हणून म्हणलं की प्रत्येकाची एक कुठली ना कुठली तरी सुरुवात करायची असते. तर आत्ताचा जो काळ आहे, सगळेच सगळीकडे कशी एक ढवळाढवळ चालू आहे, खूप कन्फ्युजन आहे, अवेअरनेस कमी आहे आणि मग याच्यामध्ये खूप सारे गैरसमज आपल्यामध्ये, समाजामध्ये, सर्व विद्यार्थ्यांमध्ये, सर्व कार्यालयीन कामकाज करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये, उपभोग घेतलेल्यांमध्ये आणि उपभोग ज्यांना नाही भेटला अशा सगळ्यांमध्ये संविधान या विषयाबद्दल खूप सारे समज गैरसमज आहेत. त्यातले थोडक्यात काही समज गैरसमज तुम्हाला सांगतो की काय ना, आरक्षण हे दहा वर्षांसाठीच होतं, आता पंच्याहत्तर वर्ष झाली तरी राव तुमचं आरक्षण चालू आहे. हा एक समज आहे किंवा गैरसमज आहे. दुसरा एक गैरसमज कसा आहे की आरक्षण आहे ठीक आहे, अहो पण आता हे एवढे श्रीमंत झालेले आहेत, त्यांच्याकडे ह्यांच्या गा-, गा-, गाड्या आहेत, स्कॉर्पिओ आहेत, अशा मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, अशा गाड्यांमध्ये फिरतायत, ह्यांना कशाला आरक्षण पाहिजे, ह्यांचं आरक्षण बंद करून टाकलं पाहिजे. हा एक समज आहे, म्हणजे गैरसमज आहे. दुसरा असं पण एक रिक्वेस्ट आहे की नुसतंच ह्यांना आरक्षण कशाला पाहिजे, आम्हाला पण आरक्षण पाहिजे, आम्हाला पण आरक्षण पाहिजे, त्याच्यामुळे आरक्षण बंद नका करू, पण ते आता आम्हाला पण द्या, असा पण एक सूर समाजातून आपण पाहतो. आणि त्यातल्या त्यात जेव्हा आता मी कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना शिकवतो, हा जो यंग ऑडियन्स ज्याला आपण म्हणतो की भारतामध्ये हा सर्वात तरुण असलेला, दे-, तरुण लोकांचा एम्प्लॉईज असलेला आणि, अ, असा जो देश आहे, तर तुम्ही पहा आपले जे तरुण मंडळी जी आहेत की जे आय टीमध्ये आहेत, लाखोनी पैसे कमवत आहेत, जबाबदार नागरिक आहेत, हे नागरिक त्यांना त्यांचे अपॉइंटमेंट लेटर्स आणि पगार याच्यातली तफावत सुद्धा कळत नाही, त्यांचं कसं एक्सप्लॉयटेशन होतं हे सुद्धा त्यांना कळत नाही. पण असे तरुण जेव्हा फुटपाथवर त्यांच्या भाषेमध्ये सुट्टा मारत, भाषा कशाबद्दल करतायत, संविधान बदलण्याची भाषा करतात किंवा आरक्षण बदलण्याची भाषा करतात, आरक्षण थांबवण्याची भाषा करतात. तर इन जनरल आपण हे दोन समज किंवा गैरसमज एक असे समोर ठेवूया. एक तर आकर-, आ-, आरक्षण बंद करायला पाहिजे, ठीक आहे, आरक्षण आपण बंद करून टाकू, किंवा आरक्षण त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा करायला पाहिजे, ते अजून वृद्धिंगत करायला पाहिजे, ओके, आपण तसं करू. आता इथं मेन म्हणजे आपली एक प्रोसेस आपण पाहिली पाहिजे की आरक्षण तुम्ही सुरू करा किंवा आरक्षण तुम्ही बंद करा किंवा आरक्षण ह्या विषयावर जर तुम्हाला काय बोलायचं असेल, काय कमेंट करायचं असेल, तर सर्वात आपण बेसिक ग्राउंड लेवलवर यायला पाहिजे की आपण आधी अभ्यास करायला पाहिजे.
महापुरुषांना, त्यांच्या प्रतिमांना, विचारांना प्रथम मी पीठावर बसलेले आणि आता संदीप काटे साहेब नाही आहे, ते निघून गेले पण आले होते. आणि आपले <clears throat> मुख्य वक्ता डॉक्टर समीर आगळे साहेब, प्रमुख पाहुणे मिलिंद पान पाटील साहेब, सगळे आमंत्रित पाहुणे, आपल्या संघाचे सर्व सदस्य आणि त्यांचे कुटुंबीय बंधू आणि भगिनी, आपण आज प्रमुख वक्ता आणि प्रमुख पाहुणे यांच्याकडून संविधानात आरक्षण, संविधानामध्ये आरक्षण काय असते आणि संविधानाचा जाहीरनामा आपण सगळ्यांनी ऐकलेला आहे. आता सगळे बरेच लोक आता निघून गेलेले आहेत आणि काय की अध्यक्षाचं भाषण म्हणजे काय, म्हणजे म्हणजे काय भाषण द्यासाठी आलेलो नाही आहे, पण एक प्रोटोकॉल आहे, एक प्रोटोकॉल आहे, तर मला थोडंसं बोलावं लागेल. तर आज आपण संविधान दिनाचा अमृत महोत्सव वर वर्धापन दिन साजरा करीत आहोत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून आपण स्वतःप्रत अर्पण केलेलं आहे. त्याला आज पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत. आपण.
कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार, श्रोत्यांनी उचलला श्रावणाचा श्रवणाचा भार, त्यामुळे मानावेच लागले मानावेच लागेल सगळ्यांचे आभार. वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघ आयोजित अमृत महोत्सवी संविधान गौरव दिन दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आपण साजरा करत आहोत. या कार्यक्रमाची सुरुवात प्रास्ताविकेने झाली. प्रास्ताविकासाठी आदरणीय कोरे सर आम्हाला इथं उपस्थित झाले, त्यांचे आम्ही आभार मानतो. कार्यक्रमाचे उद्घाट उद्घाटक म्हणून Shri Sandeep Kate sir, chairman Challenger School यांनी आपल्या शाळेचे पाट पटांगण उपलब्ध करून दिले आणि कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहिले उद्घाटक म्हणून, त्यांचे मी आभार मानतो. प्रमुख पाहुणे म्हणून Shri Patil sir I S, भारताचे संविधान व लोकशाहीचा जाहीरनामा यावर विस्तृत मार्गदर्शन केलं, त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. प्रमुख वक्ते श्री समीर आगडे सर, भारताचे संविधान व आरक्षण याच्यावर आत्ताच आपण ऐकलं, एक तास सहा मिनिट ते बोललेत आणि विस्तृत बोललेत आणि खूप सुंदर बोललेत, त्याबद्दलही मी सरांचा आभार मानतो. पानपाटील सर सुद्धा चांगलेच बोललेले आहे, असं व्हायला नको की एकाच मी बोलतो नाही. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष कार्यक्रमाच्या अध्यक्षाची अध्यक्षीय समारोप अध्यक्षीय भाषणांनी केला, त्याबद्दल सुद्धा त्यांनी संविधानपर काही सूचना केलेल्या आहेत, त्याबद्दलही त्यांचे मी आभार मानतो. कार्यक्रमाची सुरुवात कार्यक्रमाची प्रतिमा पूजन करून झाली, प्रास्ताविक वाचन झाले आणि मध्येच मध्ये मध्ये जे आपल्याला स्लॉट मिळाले त्याच्यामध्ये युनिटी बँकेचे मॅनेजर श्री अभिजित भालेकर सर यांनी बँकेबद्दलची माहिती दिली आणि आजचा जो नाश्ता होता ते त्यांच्याकडूनच आपल्याला मिळाला आहे, त्याबद्दल मी त्या सगळ्यांचे आभार मानतो. कुमारी प्रिया नकटे यांनी संविधानपर भाषण दिलं, मनीषा सकपाळचे संविधानपर गाणं झालं. उपस्थितीमध्ये Chabukwar sir, Ganesh Nakate sir, Thopte sir, Ramesh Jadhav sir हेही उपस्थित होते. विशेष अतिथी म्हणून उपस्थितामध्ये Shri Yashwant Mankhedkar sir, director sports, Nehru Yuva Kendra Mumbai हे सुद्धा उपस्थित होते. आणि विशेष म्हणजे आजचे सूत्रसंचलन वीणाताई कांबळे यांनी अतिशय सुंदर पद्धतीने केलं, त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो.